पाण्याच्या टाकी जवळच्या MSEB ऑफिसमध्ये जाऊन 3 जणांनी कर्मचाऱ्यांना केली मारहाण, जीवे मारण्याची दिली धमकी, आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. आमची लाईन बंद आहे, मला 2.5 लाख रुपये बिल आले, लाईन आत्ताच चालू करा नाहीतर जीवाने मारून टाकेल. मोतीनगर येथील रहिवासी असलेल्या व्यक्तींनी पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या MSEB ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांना धमकी देऊन शिवीगाळ करीत मारहाण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका 55 वर्षीय इसमास पोलिसांमार्फत ताब्यात घेण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 26 मार्च 2025 रोजीच्या रात्री अंदाजे 11 वाजताच्या दरम्यान अर्बन 2 वीज वितरण केंद्र पुसद परिसरात राहणारे गजानन काकडे वय अंदाजे 55 वर्ष, तुषार काकडे वय अंदाजे 35 वर्ष, ऋषी गजानन काकडे वय अंदाजे 30 वर्ष, राहणार मोतीनगर पुसद हे अर्बन 1 वीज वितरण केंद्र पाण्याची टाकीजवळ पुसद येथे आले. यापैकी गजानन काकडेने आमची लाईन बंद आहे, मला 2.5 लाख रुपये बिल आले असे म्हणून शिवीगाळ केली. यावेळी तेथील उपस्थित विद्युत सहाय्यक नागेश रवींद्र पाटील वय अंदाजे 30 वर्ष यांनी मोतीनगर परिसर आमच्या अधीनस्थ येत नाही, तुम्ही अर्बन 2 कार्यालय येथे जाण्याचे सांगितले. यावेळी मोतीनगरमधून आलेल्या व्यक्तींनी विद्युत सहाय्यक नागेश रवींद्र पाटील व सुजल राजकुमार चंदन शिकाऊ उमेदवार यांना धक्काबुक्की करून थापडबुक्क्याने मारहाण केली. लाईन आत्ताच चालू करा नाहीतर जीवाने मारण्याची धमकी सुद्धा दिली. यावेळी मारहाण करणाऱ्या तिघांनीही मोठमोठ्याने आरडाओरड करून धिंगाणा घातला. अशा प्रकारची फिर्याद नागेश रवींद्र पाटील वय 30 वर्ष, पद विद्युत सहाय्यक यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे दिली असता आरोपी गजानन काकडे वय अंदाजे 55 वर्ष, तुषार काकडे वय 35 वर्ष, ऋषी गजानन काकडे वय 30 वर्ष, राहणार मोतीनगर पुसद यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 132, 352, 351/2/3, 3/5 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या घटनेतील आरोपी गजानन काकडे यास पोलिसांमार्फत ताब्यात घेतले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेचा पुढील तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेश वरठे व police head constable Prashant Sthul हे करीत आहे.